नमस्कार सर्वांना. आई येडेश्वरी पानाचा विडा योग्य पद्धतीने कसा कांडावा आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मी आता दाखवत आहे. ब्लाऊज पीस नवीन घेतला आणि त्याच्यावर आपण अशा अशा पद्धतीने तांदळाची रास घालून घ्यायची, चौकट भरून घ्यायचा आणि चारही बाजूला अशी तांदळाचे छोटे छोटे ढिगारे ठेवायचे आणि चारही बाजूला खोबरं, हळकुंड, सुपारी, बदाम अशी विडे ठेवायची चारही बाजूला आणि समोरच्या बाजूला एक ठेवायचा, म्हणजे 5. असं ठेवल्यानंतर मग खलबत्ता ठेवायचा मध्ये, ज्याच्यामध्ये आपण विडा काढणार आहे तो खलबत्ता म्हणतात त्याला. हे बघा, असे आपण विडे ठेवले 5. एकदम सोपी पद्धत बरं का. म्हणजे कुणाची कसं कसं ऐपत आहे, खर्च कोणाकोणाला जास्त झेपतो, कोणाला नाही झेपत, अशा पद्धतीने आपण करू शकतो. विड्याचं पानं कोणी 51 पानाचं करतं, कोणी 125 पानाचं करतं. पहिल्यांदा करायचं तर 125 पानाचा केला तरी चालतो आणि करायलाच पाहिजे. दुसऱ्या वेळेस तुम्ही 51 पानाचा करू शकता, 125पेक्षा जास्त करू शकता, असं काही नसतं. 21 पानाचं करू शकता, 11 पानाचं करू शकता तुम्ही. मग खलबत्ता ठेवायचा मध्ये आणि खलबत्त्याला हळदी कुंकू वगैरे लावून घ्या. आपण खलबत्त्याला हळदी कुंकू लावून घेतल्यानंतर खलबत्ता अगोदर स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचं बरं का. सकाळीच पूजा वगैरे सगळं करून घ्या. पानं, त्याला लागणारं साहित्य हे सगळं आदल्या दिवशी सर्व आणून ठेवा. आणि आई येडेश्वरी ज्यांना आहे परडी त्यांनाच विडा कांडाचा आहे, एवढंच मला माहीत आहे. बाकीच्या देवीला म्हणजे परडी असतात त्यांना विडा कांडतात कारण ते मला माहीत नाही, पण आई येडेश्वरी या देवीला तर आपण विडा कांडतो. इडा पेडा जावी आपल्या मागची म्हणून इडा काढतात अशी पण म्हण आहे. कापूर वगैरे लावून घ्या आणि त्यासाठी सामान लागणारं पान आणि सुपारी, एक 2 पानं आणि सुपारी असे ठेवायचे. आणि त्याच्यासाठी सामान लागणारं बडीशोप, वेलदोडे, लवंग, चुना, कात आणि ते बिक्स मी आणलेले सगळं, म्हणजे त्याच्यामध्ये गुलकंद असतं, ते पान असतात छोटी छोटी पानं, त्याला काय म्हणतात ते पानं असतात, सर्व साहित्य
काँग्रेस का अगला सदर ही
मी घेतलेलं आहे. अंदाज आपल्याला 51 पानाचं मी केलेलं आहे विडा. 125 पानाचा माझा झालेला आहे विडा. मग 51 पानाचा विडा 5-5 पाण्याचं अशी करायची सेट आणि त्याच्यावर हे सगळं साहित्य ठेवायचं. एक गुलकंद, बडीशेप वगैरे सर्व मिक्स मला असं मिळालं, मी ते घेऊन आले. मग परत आपण बडीशेप, वेलदोडे, सुपारी, कात, चुना हे सर्व साहित्य सर्व पानावर एकसारखं थोडं थोडं ठेवून घ्यायचं. आराधी लोक बोलवायची, गुरुमायला बोलवायचं. आपण जर खूप लांब राहतो तर जवळपासच असणारे बोलू शकतो, कारण खूप लांब असेल गुरुमाई कधी येणं होते, कधी येणं होत नाही. तर गुरुमाईला बोलवलं तर खूपच चांगलं राहतं. गुरुमाई आले तर खूपच चांगलं. गुरुमाई बोलवून 5-6 आराधी बोलवून गाणी वगैरे म्हणतात, आरती वगैरे करतात आणि सकाळी पुरणाचा स्वयंपाक वगैरे नैवेद्य करून दाखवून अशा पद्धतीने आपण करतो. मग हे सर्व एकत्र करायचं, सर्व याच्यात समान ठेवून घ्यायचं. थोडंसं कमी जास्त झालं तरी चालतं, पण सर्व साहित्य पानावर ठेवून घ्यायचं. अशा प्रकारे विडे तयार करायची. साधी भोळी असती बघा आपली पूजा, फक्त मनामध्ये भाव पाहिजे. मनापासून तुम्ही जर कोणतंही काम केलं तर ते देवाला मान्य होतं आणि मनापासून भक्ती केली तरच देवी प्रसन्न होते आपल्याला. उगी करायचं पण करायचं असं काही नाही, पण जे काय असेल ते तुम्ही जे पण काय करताना देवासाठी ते मनापासून करावं. भक्ती पाहिजे. देव हा फक्त भक्तीचा भुकेला असतो, बाकी काय नसतं. आपली जशी भक्ती आहे ना तसं आपल्या मनात देव असतो. मला तर खूप छान वाटतं असं करायला. साध्या आणि सोप्या पद्धतीनं मी केलेलं आहे. बडीशेप पण ठेवू शकता तुम्ही. बडीशेप, कात, सुपारी, चुना, लवंग, वेलदोडे, गुलकंद वगैरे सगळं ठेवायचं. एक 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 पानाच्या विडा घेऊन काढायचं. मग आपण खलबत्तावर हे जे कापूर ठेवलेले आहेत ना, हे कापूर पेटवायचे, हळदी कुंकू लावायचं. आपण देवीला आमंत्रण द्यायचं की देवी ये आणि आम्ही आता विडा काढतो तुझ्यासाठी. आमंत्रण देवी द्यायचं, देवीला आव्हान करायचं की कापूर वगैरे लावून देवीला प्रसन्न करायचं. देवीला कोणतीही पूजा मनापासून करा, छोटीशी करा, साधी करा, तुम्ही जशी झेपल तशी तुम्ही करा. चुना वगैरे लावून घ्या पानाला व्यवस्थित. 5-5 पानाचे विडे करा तुम्ही असे.
कात पण एकदम बारीक कुटून घ्या अगोदरच. कात पण थोडा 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 घाला त्याच्यावर. अशा पद्धतीने सर्व विडे ठेवा आणि देवीची गाणी पण म्हणा. देवीची गाणी माझ्याकडे एक मी झांज घेतला होता. झांज वाजवायला मला येत नव्हता, पण मी झांज वाजवायला शिकले. येतो, आपण प्रयत्न केला तर ना आपल्याला सर्व काही येतं. प्रयत्न करावा लागतो आपल्याला. मग आम्ही अशा पद्धतीने केली पूजा घरामध्येच, कारण आपला खूप लांबचा प्रवास आहे, दर्शन करून येतो आपण, घरामध्ये करतो हे. तिथं मंदिरात पण कोणी कोणी करतं. मंदिरात तर केलं तर तुम्हाला एवढं सगळं करायची गरज नाही. म्हणजे तिथं काय ब्लाऊज पीस वगैरे काय नाही, फक्त विडे वगैरे घेऊन जायचं, ते कांडून देतात आपल्याला. घरामध्ये व्यवस्थित करता येते. मंदिरामध्ये पण असं रास वगैरे नाही घालत, पानाची विडे सगळं सामान द्यायचं, तिथे विडा पण काढला जातो. कोणी कोणी मंदिरामध्ये पण विडा काढतात, कोणी कोणी घरामध्ये पण विडा काढतात. आई येडेश्वरीला विडा काढण्याची पद्धतच आहे. देवीला प्रसन्न करण्यासाठी आता आपण कापूर वगैरे लावून घेऊया, देवीला आवाहन करूया, आपण बोलवून घेऊ देवीला. देवी आहे, फोटो वगैरे आहे, परडी आहे, फुलं वगैरे आणून हार वगैरे घालून घ्या. छोटीशी मी पायघडी घातलेली आहे. तुमच्याजवळ आजूबाजूला असेल तर तुम्ही 5 परड्या वगैरे बोलून घेऊ शकता. परड्या वगैरे भरून घ्या मिठापिठाने. जास्त काही खर्च येत नाही आपल्याला. साधी भोळी करा पूजा. आपण तिची पूजा व्यवस्थितपणे पार करली, भक्तिभावाने केली तर आपल्याला ते नक्कीच यश देईल. आपल्या मागं जी विडापिडा असेल ती निघून जाईल. श्रद्धा खूप आहे देवीची, अशी भावना आहे लोकांची. मनामध्ये भाव असले की सर्व कामं आपले व्यवस्थित होतात. भक्ती देवीची, भक्तीमध्ये शक्ती आहे, ही मन खरी आहे. भक्तीमध्ये शक्ती, खरंच मला पण तसंच वाटतंय. मी पण अनुभव घेतलेला आहे की साधी भोळी आहे ओ देवी. तिचा प्रसाद पण खायला घाबरतात आई येडेश्वरीचा लोकं, पण ती खूप साधी आहे, भोळी आहे. असं काही नसतं तिचा प्रसाद खाल्ल्याने ती मागं येते असं म्हणतात, पण असं काही नसतं. ती खूप भोळी भाबडी आहे, ती रागिष्ट आहे असं सुद्धा म्हणतात. थोडा मी इथं झांज वाजवला आहे.
येत नव्हती मला झांज वाजवायला, शिकले मी. आवडतं मला करायला, देवीचं सर्व करायला. बघा कशी वाटली. मी तर एकदम साध्या पद्धतीने केलेली आहे पूजा.
चालू कर, घ्या की पानाचं बिडा तू आधी खूप ना.
सोपं आहे, पण आपण उगीच घाबरतो, खूप अवघड आहे, असं आहे तसं आहे म्हणून आपल्याला उगी लोकं घाबरवतात. काही नसतं, एकदा आपण करायला लागलो ना आपल्याला सोपं जातं. पूर्ण झालेली आहे तयारी आपली. आता विडा कांडाला घेऊया आपण एक एक करून. मनामध्ये आपल्या देवीसाठी मनामध्ये देवीला प्रार्थना करा की आपल्या मागे जी वेडापिडा आहे ती निघून जाऊ द्या. सदैव माझ्यासोबत राहा देवी, तुझा हात माझ्या पाठीवर राहू द्या. देवीला प्रार्थना करा मनापासून आणि देवी तुमच्यासोबत राहील नेहमी. अशा पद्धतीने आपण एक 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 पानाचा विडा उचलून घ्यायचा. 4-5 जणी, 5 जणी जरी असल्या तरी चालतात. आपल्याला जसं ॲडजस्ट होईल तसं करू शकता. म्हणजे असं काय बंधनं आट वगैरे काही नसतं देवीचं. फक्त व्यवस्थितपणे पूजा अर्चा करून पानाचे विडे तयार करून पानं पहिल्यांदा स्वच्छ धुवून पुसून घ्यावी. अशा पद्धतीने आपण देवीला मनातल्या मनात प्रार्थना करा, देवीचं स्वागत करा. मग अशा पद्धतीने आपण विडा काढून घेऊ शकतो. आणि हा विडा देवीला दाखवायचा प्रसाद म्हणून देवीला, आणि तो सर्वांना वाटायचा प्रसाद. आणि हा प्रसाद देवीचा जो विडा काढलेला असं खूप टेस्ट लागते त्या प्रसादाची, आणि आपण हा बरेच दिवस खाऊ शकतो. सुंदर अशी गाणी म्हणून देवीचा विडा काढायला चालू करा.
देवीची गाणे वगैरे मी लावते, मोबाईलमध्ये पण लावते मी, कारण माझ्याकडे सध्या तरी कोणी नव्हतं. अशा पद्धतीने आम्ही केलेलं आहे. पहिल्यांदा केले तेव्हा आले होते बरेच जणी, पण आता पाऊस खूप आहे त्याच्यामुळे खूप लांब लांब आहेत. जसं जमल तसं मी केलं आपलं साधी भोळी पूजा, मनापासून केलेली आपण पूजा देवी मान्य करते आपल्याला.
बघा हे अशा प्रकारे आपला विडा कांडून झालेला आहे. हे बघा,
हे बघा अशा पद्धतीनं विडा कांडून झालेला आहे. काही अवघड नसतं, एकदम सोपं असतं, पण आपल्याला काही जण उगीच म्हणजे घाबरवतात.
पानाचा विडा आई येडेश्वरीला मानाचा विडा असतो, पानाचा विडा आपल्या मागची इडापिडा जावं म्हणून आपण दरवर्षी याप्रमाणे विडा कांडायचा असतो.
आई येडेश्वरीचं खूप कडक आहे, खूप रागिष्ट, काही नाही हो. आई येडेश्वरी रागिष्ट नाही, कडक नाही, काही नाही, साधी भोळी आहे आणि तिचा प्रसाद खाल्ल्याने असं काही नसतं.
तर आपण यावर्षी कांडलेला आहे विडा. आहे बघा, अशा प्रकारे सर्व पाणी मिक्स करून विडा कांडायचा असतो.
ती जिच्याकडे जायचं ना तिच्याकडेच ती जाते.
चला आता झालेला आहे विडा कांडून. विडा कांडून झालेला आहे बघा आपला.
अशा पद्धतीने आपला विडा कांडून झालेला आहे.
मला वाटलं तर मी एकटी कसं करू. हे बघा किती सुंदर कांडलाय विडा आपण.
खूप छान लागतो विडा खायला, पण खूप छान लागतो बरं का हा विडा.
कोण नाही साथ देणार, पण खरंच आई येडेश्वरी तू मला साथ दिली आणि माझ्या मैत्रिणीच्या रूपात तू आलीस, खरं मला साथ दिली, खूप छान वाटलं मला.
झालेली आहे आपलं विडा कांडून झालेला आहे.
अशीच मला साथ दे नेहमी, आयुष्यभर मला साथ दे आई येडाई, मला खरंच साथ दे, मला आयुष्यभर साथ दे.
आई येडेश्वरी, आई तुळजाभवानी, आशीर्वाद दे आम्हाला. आम्ही तुझी पूजा असंच करत राहो. यश दे, कीर्ती दे आम्हाला, कष्टाचं फळ दे. सदैव आमच्या साथ राहा, सोबत राहा. अशीच भक्ती आमच्या मनामध्ये कायमची राहील तुझ्या.